नमस्कार. मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, आजपर्यंत बाईसाहेब तुमचं सगळं वागणं सहन केलं, पण आता नाही. बाईसाहेब तुम्हाला झालंय तरी काय? तुम्ही असं का वागताय? आणि बाईसाहेब ही दिवसभराची माझी विक्री आहे, तुम्ही माझ्याजवळून अशी हिसकावून नाही घेऊ शकत. तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए मीरा, एक गोष्ट लक्षात ठेव, इथे फुकटचं खाता आणि परत पैसे देत नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, आम्ही फुकटचं खात नाही बाईसाहेब, माझा नवरा या घरात सामान भरतो आणि तेच मी खाते. बाईसाहेब या घरात जर का फुकटचं कोणी खात असेल तर तुमच्या मनाला विचारा, हा पंकज आणि त्याची बायको देविका ही कायम फुकटचंच खात असतात. तेव्हा मात्र पंकज खूपच चिडलेला असतो. पंकज मोठ्याने बोलतो, पुरे, काय चाललंय तुझं देविका? येता जाता तू हिचं ऐकून का घेत असतेस? देविका एक गोष्ट लक्षात ठेव, या बाईला खडे बोल सुनवत जा. तेव्हा लगेच देविका म्हणते, पंकज पंकज अरे शांत हो, तसंही या बाईच्या नादी न लागलेलं बरं आणि मला तर या बाईच्या नादी लागायचंच नाही. तेव्हा लगेच मीरा बोलते, सासूबाई पैसे द्या, खरं सांगायचं तर हे माझ्या कष्टाचे पैसे आहेत आणि मला हे कोणाला तरी द्यायचे आहेत. तेव्हा मात्र निरूपा मीराच्या हाताजवळ पैसे नेते आणि परत मागे घेते. तेव्हा मीरा बोलते, बाईसाहेब बस झालं, अहो कशाला दुसऱ्यांच्या पैशांवरती डोळा ठेवायला पाहिजे. बाईसाहेब एवढेच जर का तुम्हाला पैशांची हौस असेल ना तर तुमच्या लेकाला सांगा ना, तुम्ही तर माझ्या नवऱ्याला स्वतःचा लेकसुद्धा मानत नाही, तरीसुद्धा तुमचा माझ्या पैशावरती डोळा, लाज नाही का वाटत? तेव्हा लगेच निरूपा बोलते, ए गप्प बस, माझा कशाला तुझ्या पैशावरती डोळा असेल, काहीही बोलू नकोस. आणि लगेच निरूपा ते पैसे मीराच्या तोंडावर फेकते. तेव्हा मात्र मीराला खूप राग येतो आणि मीरा बोलते, लाज नाही वाटत बाईसाहेब, लक्ष्मीचा अपमान करताय तुम्ही. खरं सांगायचं तर तुम्हाला कुठे त्याचं भान असणार ना, तुम्ही तर सगळंच सोडून दिलेत बाईसाहेब. एक गोष्ट लक्षात ठेवायची, आज तुम्ही जे काही केलं ना ते जर का पुन्हा केलं तर मग मी विसरून जाईन की तुम्ही यांची आई आहात. तेवढ्यात मात्र तिथे सुधाकरराव, आजी, सत्यजीत सगळेजण आलेले असतात. त्याच वेळेला लगेच सुधाकरराव बोलतात, मीरा काय झालं? त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, काही नाही, आता उगाच पराचा कावळा करायची गरज नाही. तेव्हा लगेच मोठ्याने सुधाकरराव बोलतात, निरूपा काय झालं, मी तुला सुद्धा विचारतोय. त्यावेळेला निरूपा बोलते, काही नाही हो, अहो उगाचच आपला शहाणपणा करत होती म्हणून दिल्या दोन ठेवून. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, लाज नाही वाटत? आणि तसंही बाईसाहेब फक्त बोला, दिल्या दोन ठेवून, प्रयत्नसुद्धा करू नका, कारण तोच हात मुरगळेन जोरात. मी एक गोष्ट तुम्हाला स्पष्ट सांगते, माझ्या दादांचे संस्कार आहेत, अन्यायाविरोधात कायम आवाज उठवायचा, कधीच असं गप्प राहायचं नाही, अन्याय सहन करायचा नाही, कारण अन्याय सहन करणाराच मेन गुन्हेगार असतो. तेव्हा लगेच मोठ्यानी निरूपा बोलते, तू मला धमकी देतेस? त्यावेळेला लगेच आजी बोलते, निरूपा थांब, अगं मीरा झालं तरी काय? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, आजी तुम्हाला माहिती तरी आहे का या बाईने काय केलं? या बाईसाहेबांनी मी घरात येताच माझ्याजवळचे पैसे घेतले. एवढे कष्ट कष्टाने मी ते पैसे कमवले होते, पण त्या बाईला मात्र याची किंमतच नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, अगं फेकले ना तुझ्या तोंडावर. तेव्हा आजी बोलते, लाज नाही वाटत? अगं असं कसं काय बोलू शकतेस तू निरूपा? निरूपा अगं तिने एवढी कमवलेली कमाई तू अशी तिच्या चेहऱ्यावर फेकलीस, पण का? त्यावेळेला लगेच मीरा बोलते, कारण त्यांना ते पैसे पाहिजे होते. हे ऐकताच सुधाकरराव बोलतात, निरूपा अगं किती लालची आहेस तू. निरूपा अगं कधी सुधारशील तू? असं वागून तुला काय मिळतं निरूपा? त्यावेळेला निरूपा बोलते, बस झाला, उगाच माझा अपमान करायची गरज नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची, मी काही चुकीचं केलेलं नाही. तुम्ही येता जाता माझ्यावरती आरोप कशाला करताय? आणि प्लीज हे सर्व थांबवा. तेव्हा मात्र मोठ्यानी मीरा बोलते, बाईसाहेब खरं सांगायचं तर आरोप करण्याचा प्रश्नच नाही. मी तुम्हाला स्पष्टच सांगते, तुम्हाला जर का पैसे हवे असतील ना तर तुम्ही स्वतःच्या लेकाला मॅनेज करा, त्याला नोकरी करायला सांगा आणि पैसे कमवायला सांगा. तेव्हा लगेच देविका म्हणते, काय चाललंय मीरा तुझं? माझ्या पंकजला पैसे कमवायला सांगतेस म्हणजे माझा पंकज काही नोकरी करत नाही का? देविका अगं जरा विचार करून बोलत जा. तेव्हा लगेच देविका बोलते, तुझा तुझा पंकज नोकरी करतोय की नाही हे तू बघ ना. असं मीरा बोलताच देविका बोलते, तुला कोण मधी मधी बोलायला सांगतं? मीरा एक गोष्ट लक्षात ठेवायची, उगाच मध्ये मध्ये बोलायचं नाही. त्यावेळेला मीरा बोलते, हे बघ देविका, मी काहीच मध्ये बोलत नाही, पण कुणीही माझ्या पैशावर डोळा ठेवता कामा नये. आणि तसा जर का तुम्ही प्रयत्न करत असाल ना तर तुम्ही चुकीचं वागताय. प्लीज हे सर्व थांबवा, कारण तुमच्या या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. तेव्हा मात्र निरूपा बोलते, ए मीरा जास्त शहाणपणा करू नकोस, चार पैसे कमवायला काय लागलीस तर आम्हाला अक्कल शिकवतेस. मीरा अगं जरा विचार कर, विचार. खरं तर मला तुझ्या या विचार करण्याचाच त्रास होतोय. तेव्हा मात्र मीरा खूपच चिडलेली असते. मीरा मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय जर का इथल्या इथे थांबला तर बरं होईल. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. निरूपा मोठ्याने बोलते, पुरे झालं आता. खरं सांगायचं तर हा विषय इथल्या इथे बंद करा, नाहीतर गोष्टी हाताबाहेर निघून जातील.
तेव्हा मात्र निरूपाला खूपच राग आलेला असतो. निरूपा मोठ्याने बोलते, हे सर्व संपलं आणि प्लीज आता या गोष्टी बंद झालेल्याच बऱ्या. तेव्हा लगेच आजी बोलते, खरं सांगू का निरूपा, तू मीराच्या पैशावरती डोळा ठेवू नकोस, कारण ते पैसे तुला मिळणारच नाहीत. तेव्हा लगेच मोठ्याने सत्यजित बोलतो, आजी जाऊ देत ग, निरूपाची सवयच आहे सगळ्यांकडनं भीक मागायची आणि निरूपा तेच करते, त्यामुळे तिच्याशी बोलण्यात अर्थच नाही. पण तरीसुद्धा एकच गोष्ट सांगेन, निरूपा स्वतःला सावर, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर जातील आणि त्यावेळेला मात्र तुला कोणीही सावरणार नाही. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते, तिला खूप राग आलेला असतो. ती मोठ्याने बोलते, आता सर्व काही संपलं आणि मला याच गोष्टीचा विचार करायचा आहे. त्यावेळेला निरूपाला खूपच राग आलेला असतो. त्याच वेळेला लगेच मीरा बोलते, निरूपा बाईसाहेब एक गोष्ट सांगू का, मी माझ्या स्वतःच्या इच्छेने तुमच्या हातात पैसे ठेवणारच होते, पण तुम्ही आता जो आतताईपणा केलात ना त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. बाईसाहेब मी तुम्हाला कधीच जिंकू देणार नाही. तुम्ही कितीही प्रयत्न करा तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता तुमचे दिवस भरले आणि आता मात्र मी तुम्हाला माफ करत नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र निरूपाची खूपच चिडचिड झालेली असते, ती खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला निरूपा मोठ्याने बोलते, आता मात्र सगळं काही संपल्यातच जमाय आणि मला आता या विषयावर वाद घालायचा नाही. हा विषय इथल्या इथे थांबला तर बरंच होईल, नाहीतर गोष्टी हातातून बाहेर गेल्यासारख्या आहेत. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मीराने निरूपाची चांगलीच जिरवली का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.